आता काही लोकांचं नागपूरवर विशेष प्रेम आहे. जेव्हापासनं मी मुख्यमंत्री झालो तेव्हापासनं लोकांचं नागपूरवर प्रेम फार उफाळून येतं आणि या शहराला बदनाम करण्याकरता मोठ्या प्रमाणात वेगवेगळी वक्तव्य केली जातात. NCRB रिपोर्टमध्ये 2011ची लोकसंख्या ही गृहीत मानली जाते, पण त्यानंतर नागपूरमध्ये नागपूर ग्रामीणचे 3 पोलीस स्टेशन घेण्यात आले. या 3 पोलीस स्टेशनची लोकसंख्या 4 लाख आहे. NCRBला आपण त्या ठिकाणी कळवलं की आता तुम्ही आमची 2011ची लोकसंख्या ग्राह्य धरताना ही 4 लाखाची 2011ची लोकसंख्या तुम्ही ग्राह्य धरा. NCRBने सांगितलं की जोपर्यंत नवीन सेन्सस होत नाही तोपर्यंत आम्ही जुनीच लोकसंख्या ग्राह्य धरू. आणि म्हणून या ठिकाणी त्या 3 पोलीस स्टेशनची 4 लाखाची लोकसंख्या ग्राह्य न धरता फक्त तिथल्या गुन्ह्यांची संख्या ही ग्राह्य धरली जाते.